नमस्कार, yogroop by sanvi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत high BP म्हणजे उच्च रक्तदाबावरती कुठले कुठले प्राणायाम आपण करू शकतो ते आपण जाणून घेऊया. हाय बीपीचे दोन महत्त्वाची कारणं आहेत, स्ट्रेस आणि दुसरं ब्रीथ. चला मग त्यावरती आपण भर देऊया आणि जाणून घेऊया आपण कुठकुठले प्राणायाम करू शकतो ते. सुरुवात करूया पहिल्या प्राणायामाला. आपल्याला ताठ बसायचं आहे, मान सरळ राहील आपली. आपल्याला दोन्ही हात ज्ञानमुद्रेवरती ठेवायचा आहे. आता सुरुवातीला लक्षात ठेवायचं आहे, मी दाखवते तुम्हाला त्या पद्धतीनेच करायचं आहे, श्वासाकडे लक्ष देऊन. आता सुरुवातीला आपल्याला श्वास घेते वेळी म्हणजे ज्यावेळेला आपण इनहेल करू त्यावेळेला पोट आपला पुढे येईल आणि ज्यावेळेला एक्झेल करू त्यावेळेला पोट आपला आत जाईल. या पद्धतीने आपल्याला इनहेल आणि एक्झेल करायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या प्राणायामाला. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. Start चालू करूया आपण आता. रिलॅक्स. तर जे मी आता प्राणायाम दाखवते हे प्रत्येक प्राणायाम आपल्याला तीन तीन मिनिटं करायचे. आता आपण करणार आहोत दुसरं प्राणायाम. बॉक्स ब्रीदिंगमध्ये आपलं प्राणायाम असणार आहे. म्हणजेच आपल्याला श्वास घेते वेळी आपल्याला चार सेकंद श्वास घ्यायचा आहे, चार सेकंद आपल्याला होल्ड करायचा आहे, पुन्हा चार सेकंद आपल्याला श्वास बाहेर सोडायचा आहे आणि पुन्हा चार सेकंद आपल्याला बाहेर श्वास होल्ड करायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. सुरुवात करूया आपण. ताठ बसायचं आहे, श्वासाकडे लक्ष. स्टार्ट करूया. Inhale, one two three four, hold, one two three four, exhale, one two three four, hold, one two three four, inhale, one two three four, hold, one two three four, exhale, one two three four, hold, one two three four. Continue चालू ठेवा.
रिलॅक्स रिलॅक्स व्हायचं आहे. आणि यानंतर आपण करणार आहोत अनुलोम विलोम प्राणायाम. आपल्याला डावा हात जो आहे त्या ज्ञानमुद्रेवरती ठेवायचा आहे किंवा दोन्ही पायांच्या मधोमध तुम्ही ठेवू शकता. मी या पद्धतीने ठेवते दोन्ही पायांच्या मधोमध. त्यानंतर आपल्याला उजव्या हाताचा वापर करायचा आहे. अंगुष्ठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि करंगळी म्हणजे कनिष्ठ ज्याला आपण म्हणतो. आणि यामध्ये आपल्याला तर्जनी मध्यमा फोल्ड करायचा आहे म्हणजे विष्णू मुद्रेमध्ये आपली मुद्रा राहील हाताची. आता यानंतर आपल्याला अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची आहे आणि डाव्या नाकपुडीने पूरक असा श्वास घ्यायचा आहे. पूरक म्हटल्यावरती हळूवार तुडुंब असा श्वास आपल्याला फुफ्फुसांमध्ये भरून घ्यायचा आहे. श्वासांचा आवाज जोराने येता कामा नये, आपल्यापुरताच मर्यादित राहील इथपर्यंत आपल्याला श्वास घ्यायचा आहे. सुरुवात करूया आपण. यानंतर अनामिकेने आपण नाकपुडी बंद केली म्हणजे अंतर्कुंभक लागलं गेलं. आता आपण उजवी नाकपुडी ओपन करणार आहोत आणि श्वासांना रेचक करणार आहोत. रेचक म्हटल्यावरती जितका आपण पूरक श्वास घेतला त्याच्या दुप्पट श्वास आपल्याला बाहेर रेचक करायचा आहे. आता ज्या नाकपुडीतून आपण बाहेर श्वास रेचक केला त्याच नाकपुडीतून आपल्याला पुन्हा पूरक श्वास घ्यायचा आहे. उजवी नाकपुडी बंद, डाव्या नाकपुडीतून श्वास आपल्याला रेचक करायचा आहे. अशी उलटसुलट प्रक्रिया चालू ठेवायची आपल्याला. सुरुवात करूया. ताठ बसायचे, मान सरळ, श्वासाकडे लक्ष. रिलॅक्स. आता अनुलोम विलोम प्राणायाम आपल्याला जिथे थांबवायचा आहे तर उजव्या नाकपुडीतून श्वास रेचक केल्यानंतरच आपल्याला अनुलोम विलोम प्राणायाम थांबवायचा आहे. आता यानंतर आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम. सुरुवात करूया आपण. अंगठ्याने आपल्याला दोन्ही कान बंद करायचे आहेत. तर्जनी भुवयांवरती मध्यमा अनामिकेने हलकंसं डोळ्यांवरती दाब द्यायचा आहे आणि करंगळी म्हणजे कनिष्ठ करंगळी जर पोचत असेल तर अर्धवट नाकपुडी बंद करायची आहे. त्यानंतर दात बंद करायचे आहे. जीभ मधोमध, जीभ कुठेही वर खाली लावू नका. दिवस दीर्घ श्वास आणि श्वास सोडत मकाराचा उच्चार तीन वेळा आपण करणार आहोत. सुरुवात करूया.
रिलॅक्स. बघा, तिथल्या तिथे तुम्हाला अनुभव आला असेल की किती छान रिलॅक्स वाटतंय, स्ट्रेस कमी झाल्यासारखं वाटतंय. तर भ्रामरी प्राणायामचे हेच फायदे आहेत की स्ट्रेस कमी होण्यास मदत होतो, ताणतणाव कमी होण्यास मदत होतो, त्याचबरोबर शरीरातले काही इन्फेक्शन असेल तर ते सुद्धा दूर होण्यास मदत होतात. आता यानंतर आपण करणार आहोत ब्रीद इन आणि एक्झेल करणार आहोत. स्टार्ट करूया थोडा वेळ. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. आता आपल्याला पटकन एखादा स्ट्रेस घालवायचा असेल, म्हणजे इन्स्टंट जर आपल्याला रिलीफ मिळवायचा असेल स्ट्रेसबद्दल, तर त्या ते कशा पद्धतीने करायचं आहे तेही आपण जाणून घेऊया. आपल्याला ताठ बसायचं आहे मान सरळ, त्यानंतर आपल्याला नाकपुडीतून दोनदा श्वास घ्यायचा आपल्याला. सुरुवात करूया. त्यानंतर तोंडाद्वारे आपल्याला बाहेर श्वास सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण पाच वेळा केलेला आहे. तर ज्यांना असं वाटतं की एखादी गोष्ट ऐकल्यावरती आपल्याला बा पटकन स्ट्रेस येतो, तर त्यामुळे आपल्याला जर पटकन त्याच्यावरती रिलीफ मिळवायचं असेल तर या पद्धतीने आपल्याला दोनदा नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाद्वारे आपल्याला बाहेर सोडायचा आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे, हे तुम्हाला एका दिवसात त्याचा रिझल्ट जाणवणार नाही, तर हे आपल्याला कमीत कमी एक ते दोन आठवडे कंटिन्यू करायचं आहे, दहा ते पंधरा मिनिटं दिवस दिवसात ना. आणि त्याचबरोबर हे तुम्ही जितकं तुमच्या रुटीनमध्ये म्हणजे रोजच्या जर रेग्युलर आपल्या एक्सरसाइजमध्ये तुम्ही हे पं दहा ते पंधरा मिनिटं ॲड केली तर तुम्हाला भरपूर असे बेनिफिट्स मिळणार आहेत. अगदीच ऑक्सिजन लेवल वाढली जाते, आपली लंगची कॅपॅसिटी वाढली जाते, फुफ्फुसांची क्षमता वाढली जाते. त्याचबरोबर दमा, अस्थमा, इतर काही आजार असेल, स्ट्रेस असेल, ताणतणाव असेल, लहान मुलांचं ब्रेन डेव्हलप होण्यामध्ये, एकाग्रता वाढण्यामध्ये, चिडचिड, राग म्हणा, छान पॉझिटिव्ह थिंकिंग निर्माण होते. आणि हाय बीपीवाल्यांच्यासाठी सुद्धा, हाय बीपीवाल्यांना सुद्धा उच्च रक्तदाबावरती नियंत्रण मिळवता येते. आणि त्याचबरोबर जर काही स्ट्रेस असेल, ताणतणाव असेल तर तो सुद्धा दूर होण्यास मदत होतो. तर नक्कीच करायचं आहे. हाय बीपीवाल्यांनी दहा ते पंधरा मिनिटं हे प्रत्येक प्राणायाम आपल्याला तीन तीन मिनिटं जे मी दाखवले ते तीन तीन मिनिटं करायचे, लक्षात ठेवा.
आणि नुसतं हाय बी पीवाल्यांनी नाही तर बाकी सगळ्यांनी, ज्यांना इतर काही आजार नसतील त्यांनी सुद्धा हे करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला स्वतःला त्याचे शरीरामध्ये असलेले भरपूर काही बेनिफिट्स तुम्हाला स्वतःला जाणवणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.